संदर्भात कारवाई चालू आहे.
हे अतिक्रमण जे रस्त्यावर भाजीपाला विक्रेते, किरकोळ विक्रेते यांनी केलं होतं, त्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या आणि वाहतूक कोंडीपासून सामान्य नागरिकांची सुटका करण्याच्या पर्पजने आपण ही कारवाई आज प्रस्तावित पोलीस विभागाच्या मदतीने आपण करतो.
हां, आता कायमस्वरूपी ही कारवाई अशीच होत राहणार की फक्त शिवजयंती उत्सवापुरती असणार आहे?
नाही, कायमस्वरूपी आम्ही या संदर्भात मॉनिटरिंग करणार आहोत आणि आज देखील चार वाजता आम्ही या माध्यमातून अतिक्रमण मोहीम अंतर्गत कंटिन्युअसली कारवाई करतोय.
हां, या नागरिकांना काय आवाहन करा, जे भाजीपाला विक्रेते असतील किंवा जे हातगाड्या या ठिकाणी लावत आहेत?
या प्र या प्रसंगी मी भाजीपाला विक्रेत्यांना आवाहन करतो की महात्मा फुले भाजी मंडई जी आहे याच ठिकाणी भाजी विक्रेत्यांनी बसावे आणि आपल्या नागरिकांनी देखील त्या भाजी मंडईमध्ये जाऊन आपली भाजी खरेदी करण्यात यावी, जेणेकरून रस्त्यावर खरेदी केल्यानंतर भाजी विक्रेत्यांना रस्त्यावर व्यवसाय केल्यानंतर व्यवसाय होतो ही भावना बळावल्याने रस्त्यावर ते बसतात आणि अपघात आज अजून बऱ्याचशा गोष्टीला त्यांना सामोरे जावं लागतं.
आज जुन्नरमध्ये कोणकोणत्या भागात कारवाई होत आहे?
आज जुन्नरमध्ये नेहरू बाजार असेल, परदेशपुरा असेल किंवा आपला मेन स्ट्रीट रोड असेल, या तीन ठिकाणी आपण सध्या कारवाई करतोय.